नमस्कार, मी साक्षी पांचाळ न्यूज अनकटच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये आपलं स्वागत करते. बुलेटिनच्या सुरुवातीला काही ठळक बातम्यांवर एक नजर टाकूयात. आमदार अर्जुन खोतकरांच्या घरासमोर धनगर आंदोलकांचा ढोल बजाव आंदोलन. सामाजिक स्वास्थ्य बिघडवणाऱ्यांवर कारवाई करू, मुख्यमंत्र्यांची ग्वाही. एमआयएमच्या ओवेसींच्या कोल्हापूर दौऱ्याला विरोध. आणि कबीर खंदारेला जिप्सीसाठी राष्ट्रीय पुरस्कार प्रदान. नमस्कार, हेडलाईन्स नंतर आता पाहूयात बातम्या विस्ताराने. अलीकडच्या काळात वेगवेगळे बोर्ड लावून सामाजिक स्वास्थ्य बिघडवण्याचं काम अदृश्य शक्ती करते, ते शोधून आम्ही कारवाई करू असं अहिल्यानगर येथील घटनेवर बोलताना मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलंय. मुख्यमंत्री आज यवतमाळ दौऱ्यावर होते. यावेळी प्रसार माध्यमांशी बोलताना त्यांनी आपलं मत व्यक्त केलंय.
अहिल्यानगरच्या कोर्टा गावामध्ये हिंदू मुस्लिम धर्मगुरूंचं नाव जे लिहिलं आहे त्याच्यावरून तणाव जो आहे तो झाला आहे. पोलिसांकडून लाठीचार्ज सुद्धा करण्यात आलेला आहे. काय नेमकं?
असं आहे की अजून माझ्याकडे याची पूर्ण माहिती आलेली नाही, कारण मी सातत्याने कार्यक्रमात आणि प्रवासात होतो. प्राथमिक माहिती फक्त माझ्याकडे आहे. मी पूर्ण माहिती घेतल्यावरच याच्यावर बोलेन. पण मला असं वाटतं की अलीकडच्या काळामध्ये एक काहीतरी प्रयत्न होतो आहे महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारे वेगवेगळे बोर्ड लावायचे किंवा काही करायचं आणि इथलं जे सामाजिक स्वास्थ्य आहे ते बिघडवण्याचं, याच्या पाठीमागे नेमकं कोण आहे हे देखील आपल्याला शोधून घ्यावं लागेल. त्या प्रकारे आम्ही शोधू आणि नक्की त्याच्यावर कारवाई करू.
वसईमध्ये सुद्धा, मुंबईमध्ये सुद्धा अशा पद्धतीचे पोस्टर लावण्यात आले आणि आता सोशल मीडियावर सुद्धा अशा नावांचा वापर केला.
हे म्हणूनच मला तेच म्हणायचं आहे की
कार्यकर्त्यांना न्याय देण्यासाठी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणूक स्वबळावर लढणार असल्याचं स्पष्टीकरण राष्ट्रवादीचे नेते प्रफुल्ल पटेल यांनी दिलंय. मात्र राज्याच्या आणि देशाच्या निवडणुका महायुती म्हणून लढू अशी माहिती त्यांनी आज माध्यमांशी बोलताना दिली आहे.
स्थानिक स्वराज्य संस्था आहे ते अत्यंत म्हणजे गावपासून नगरपालिका, महापालिकापर्यंतचे जे इलेक्शन आहे ते आमच्या अनेक कार्यकर्ता इच्छुक असतात, सगळ्या पक्षांमध्ये असतात आणि ते लहान इलेक्शन असतात. राज्याच्या आणि देशाच्या जेव्हा निवडणुका येतात तेव्हा नक्कीच आम्ही NDA Mahayuti म्हणूनच आम्ही लढत आलो आणि यापुढे लढत राहणार. पण जिथे स्थानिक निवडणुका असतात आमचे कार्यकर्त्यांची पण इच्छा असते आणि सगळीकडे महायुती करणं शक्यही होत नाही. त्यामुळे आम्ही आमच्या स्थानिक जे काही जिल्ह्याचे जे स्तरावर जे निर्णय करायचे आहे ते त्यांनी करा.
धनगर समाजाला अनुसूचित जमाती प्रवर्गातून आरक्षण देण्याची मागणी करत आंदोलकांनी जालन्यात आमदार अर्जुन खोतकर यांच्या घरासमोर ढोल बजाव आंदोलन केलंय. सरकारकडून धनगर समाजाला अनुसूचित जमाती प्रवर्गातून आरक्षण देण्याची कार्यवाही तातडीने करावी अशी मागणी यावेळी धनगर बांधवांनी केली आहे. यावेळी जोरदार घोषणाबाजीने परिसर दणाणून गेला होता.
आज आम्ही सर्व आमच्या कमिटीचं आणि दीपक बोराडे साहेबाचं, आमचे उपोषणकर्ते जे दीपक भाऊ बोराडे, आम्ही आमचं सर्वांचं एक असं ठरलं होतं की आज सर्व स्थानिक आमदाराच्या घरासमोर ढोल बजाव आंदोलन, धनगर समाज ST आरक्षणची अंमलबजावणी करायसाठी सर्व स्थानिक आमदाराच्या घरासमोर आम्हाला ढोल बजाव आंदोलन करायचं होतं. त्या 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 ह्याने आम्ही सर्व स्थानिक आमदाराचे, आमचे अर्जुन भाऊ, आमदार अर्जुन भाऊ खोतकर यांच्या घरासमोर आम्ही सर्व धनगर समाज बांधव येऊन ST आरक्षणाची अंमलबजावणी व्हावी हे आमचा संदेश मुंबईपर्यंत पोहोचावा यासाठी आम्ही ढोल बजाव आंदोलन करण्याकरता इथं आलो आणि आम्ही इथं ढोल बजाव आंदोलन केलेलं आहे समाज बांधवाला.
एमआयएमचे खासदार असदुद्दीन ओवैसी आज कोल्हापूर दौऱ्यावर आहेत. तर एमआयएमच्या पक्ष कार्यालयासह त्यांच्या कोल्हापूर दौऱ्यावर कोल्हापुरातील हिंदुत्ववादी संघटनेकडून जोरदार विरोध केला जातोय. त्यामुळे परिसरात मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलाय.
मोठ्या संख्येनं हा देश हिंदू बहुल, म्हणजे हिंदू मोठ्या संख्येनं असणारा हा देश आणि इथं हिंदू विरोधी वक्तव्य करणारा ओवैसी तो कोल्हापुरात येणार असं आम्हाला समजल्यानंतर आम्ही SP साहेबांनी एक निवेदन दिलं की बागल चौकातल्या कार्यालयात आणि इथं नमाज पठणासाठी येऊ देणार नाही. स्थानिक इथल्या नमाज जी मुस्लिम आहेत त्यांनाही आम्ही विचारलं तर त्यांनीही सांगितलं की आम्ही त्याला इथं येऊ देणार नाही. आणि आज पोलीस प्रशासनाने सांगितलं की कोणत्याही परिस्थितीत बागल चौकामध्ये इथं येऊ देणार नाही, तो इचलकरंजीला काही तर बाहेरच्या बाहेर जाणार आहे आणि इथं आला तर कोल्हापूर स्टाईलनं हिंदुत्ववादी उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही.
रायगडच्या कर्जत तालुक्यात झालेल्या मुसळधार पावसाने भात शेती करणाऱ्या शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालंय. कर्जत तालुक्यातील सुमारे 90% भात शेती पाण्याखाली गेल्याने कापणीला आलेली पिकं जमीनदोस्त झाली आहे. तर वर्षभराच्या मेहनतीनंतर पाणी फिरल्याने शेतकरी हवालदिल झाला असून त्यांनी तातडीने पंचनामे करून सरसकट नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी आता सरकारकडे केली आहे.
अचानक झालेल्या पावसामुळे शेतकऱ्यांचं फार मोठं नुकसान झालेलं आहे. सरकारने कुठल्याही प्रकारचा विलंब न करता सरसकट पंचनामे करून सरसकट सर्व शेतकऱ्यांना नुकसान भरपाई करावी ही आमच्या शेतकऱ्यांची विनंती आहे. अंतरनेड या गावामध्ये शेतकऱ्यांच्या बांधावर गेले असता आम्ही सर्व शेतकऱ्यांनी एकच विनंती आहे की लवकरात लवकर पंचनामे करून शेतकऱ्यांना जास्तीत जास्त नुकसान भरपाई करावी. वर्षभर केलेली मेहनत त्यांची या पावसाने सगळी वाया गेली आहे. तरी कृपया सरकारने पंचनामे करून त्यांना योग्य तो मोबदला द्यावा ही विनंती आम्हा सर्व शेतकऱ्यांकडून आहे.
या बातमीसह आपण बुलेटिनमध्ये एक छोटीशी विश्रांती घेत आहोत. लगेचच परत येऊ. पाहत रहा News Uncut.
Andharban farms and रिसॉर्ट्सच्या amazing पॅकेजेससह deluxe rooms, comfortable stay, tasty breakfast, high tea snacks आणि डिनर फक्त 1500 पर पर्सन. कपल्ससाठी खास डेक रूम्स, परफेक्ट नेचर व्ह्यूसह रिलॅक्स करा फक्त 3300 मध्ये. ॲडव्हेंचर्स प्रेमींसाठी आहे स्टे आणि अंधारबन ट्रेक फक्त 1700 पर पर्सन. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा आणि इन्स्टा पेजला फॉलो करा.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा स्वागत. पुढच्या एका महत्त्वपूर्ण बातमीवर एक नजर टाकूयात. बाल कलाकार कबीर शशी खंदारेने आपल्या अभिनयाच्या जोरावर 71वा राष्ट्रीय पुरस्कार पटकावलाय. त्याला जिप्सी या चित्रपटासाठी सर्वोत्कृष्ट बाल कलाकार हा मानाचा किताब मिळालाय. कबीरने आतापर्यंत नामवंत दिग्दर्शकांसोबत चित्रपट, लघुपट, जाहिराती, माहितीपट यामध्ये उल्लेखनीय भूमिका केल्या असून वडील शशी चंद्रकांत खंदारे लिखित दिग्दर्शक सुरमा या लघुपटातील त्याच्या अभिनयासाठी त्याला राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय स्तरावर 4 वेळा सर्वोत्कृष्ट बाल कलाकार पुरस्काराने गौरवण्यात आलाय. पुण्यातील त्यांच्या घरी या बाप लेकाशी संवाद साधलाय आमचे न्यूज अनकटचे प्रतिनिधी दिनेश वडणे यांनी.
आज आपण पुण्यातील बिबवेवाडी या भागात आहोत आणि या ठिकाणीच अप्पर सुपर इंदिरानगर हा एक भाग आहे. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाहायला गेलं तर झोपडपट्टी भाग आहे. पण या झोपडपट्टी भागात जसे ज्याप्रमाणे चिखलात जसं कमळ उगवतं तसंच या ठिकाणी या झोपडपट्टीत राहणारा एक हिरा चमकला आहे. नेमकं या लहान मुलालाच वयाच्या 9व्या वर्षी राष्ट्रीय पुरस्कार ते सुद्धा राष्ट्रपतींच्या हस्ते मिळाला आहे. नेमका आपल्यासोबत हा लहान मुलगा आहे. चला आपण त्याच्याशी बोलूया की नेमकं त्यांनी कशा प्रकारे या पदकासाठी किंवा या पिक्चरसाठी त्यांनी हा जिप्सी पिक्चरसाठी त्यांनी यात काम केलं आहे आणि त्या जिप्सी पिक्चरसाठीच त्याला हा पुरस्कार मिळाला आहे. आपण चला त्याच्याशीच आता बोलूया. बाळा, तुझं नाव काय आणि तुला कशासाठी हा पुरस्कार मिळाला ते सांग.
माझं नाव कबीर शशी खंदारे आहे. मला जिप्सी ह्या फिल्मसाठी बेस्ट चाइल्ड ॲक्टर म्हणून अवॉर्ड मिळालेला आहे.
तू ज्यावेळेस राष्ट्रपती भवनात ज्यावेळेस राष्ट्रपतींच्या हस्ते तुला पुरस्कार मिळाला त्यावेळेस तुला कसं वाटलं तिथे गेल्यानंतर?
पहिल्यांदा तिथे रिहर्सल असती, तेव्हा मला काकांनी सांगितलेलं की तिथं राष्ट्रपतीला टच केलं, त्यांचे फूट टच केले की गोळ्या घालतात.
अच्छा.
पहिल्यांदा लय भीती वाटली होती. मग म्हणून मी दुसऱ्या दिवशी ते झालं का अवॉर्डला, मग अवॉर्ड फंक्शन आलं म्हणून गेलो. त्यांच्यापासून जरा लांबच राहिलो, पण त्यांनी मला असं वळून घेतलं जवळ आणि त्यांनी मला शाबाशी दिली आणि कॉंग्रॅच्युलेशन बोलले आणि त्यांच्या भाषेत काहीतरी बोलले, ते मला खूप छान वाटलं.
नाही, पाहायला गेलं तर त्या ठिकाणी शाहरुख खान सुद्धा आलता. तुला असा कोणता ऍक्टर त्याला तुला भेटूशी वाटत होता? आणि मी ऐकलं आहे की शाहरुख खाननी तुला डोळा मारला, काय नेमकं ती घटना सांग.
शाहरुख खान तेव्हा माझं आवड भेटलं होतं मला आणि शाहरुख खान तेव्हा गेला होता अवॉर्ड घ्यायला आणि तेव्हा आला आणि तो तसा टर्न होत होता तेव्हा त्याने मला डोळा मारलेला की म्हणतोय, म्हणजे त्याला वाटलं असेल की मला 30व्या वर्षी अवॉर्ड मिळाला आणि ह्याला पहिल्या वर्षीच अवॉर्ड मिळाला.
भारत विरुद्ध पाकिस्तान मॅचपेक्षा शेतकऱ्यांना मदत करणं हे सगळ्यात पहिलं प्राधान्य द्यायला पाहिजे होतं, असं आवाहन शिरूर लोकसभा मतदारसंघाचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी राष्ट्रवादीच्या सर्व पदाधिकाऱ्यांना केलंय. तर पुण्यात त्यांनी माध्यमांशी संवाद साधला. त्यावेळी राजकारणापेक्षा महाराष्ट्राने मराठवाड्यातील शेतकऱ्यांच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे, यासाठी सरकारने ओला दुष्काळ जाहीर करून शेतकऱ्यांपर्यंत मदत पोहोचवावी अशी मागणी त्यांनी केली आहे.
नक्कीच केंद्र सरकारकडून भरीव अशी मदत येणं अपेक्षित आहे. माननीय मुख्यमंत्री महोदय पंतप्रधानांना भेटल्याचे व्हिज्युअल्स आपण पाहिले, पण त्यानंतर मात्र अजूनही मदतीच्या संदर्भातलं कुठले ठोस आश्वासन किंवा कुठली ठोस घोषणा ही अजून झाली नाही. मी परवा सुद्धा पिंपरी चिंचवडमध्ये बोलताना एका गोष्टीवर वैषम्य व्यक्त केलं होतं, खेद व्यक्त केला होता. ते म्हणजे माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या निवासस्थानाच्या बेडरूमसाठी आणि बेड मॅट्रेस आणि सोफा सेटसाठी जर 20,50,000 रुपयाचा तरतूद होते, त्यांच्या किचन शेडसाठी जर 19.5 लाख रुपयांची तरतूद होते, तर मग सर्वसामान्य शेतकऱ्यांची पहिली मदत जाहीर झाली ती अवघी 3,500 रुपयाची आहे. ज्यांचं शेत वाहून गेले, पिकं वाहून गेलीत, गुरंढोरं वाहून गेलीत, त्यानंतर त्यांना ठोस मदतीची अपेक्षा आहे. आपल्यापेक्षा आकारानं लहान असलेला पंजाब पुराच्या वेळी त्यांना सरसकट सुरुवातीला त्यांनी 50,000 रुपये हेक्टरी मदत जर जाहीर करतो, तर त्या पद्धतीनं महाराष्ट्राला एक ठामपणे शेतकऱ्यांच्या पाठीशी उभं राहणं हे राज्य.
नंदुरबार जिल्ह्यात सलग 3 दिवस चाललेल्या जोरदार पावसामुळे नंदुरबार विधानसभा क्षेत्रातील पूर्व भाग आणि शहादा तालुक्यात शेकडो हेक्टरवरील शेती पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. याची तातडीने दखल घेत आज सोमवारी सकाळपासूनच माजी मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित, डॉक्टर सुप्रिया गावित यांनी प्रत्येक बांधावर जाऊन पीक नुकसानीची पाहणी केली आहे. हवालदिल झालेल्या शेतकऱ्यांशी त्यांनी दिलासा देणारा संवाद साधलाय.
केळीचं, पपईचं, कापसाचं, मिरचीचं, टमाट्याचं असे मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालं आहे. जवळजवळ नंदुरबार तालुक्यामध्ये 400 हेक्टरपेक्षा जास्त पिकांचं नुकसान झालेलं आहे. सध्या पंचनामे ते करतायत आणि हातातोंडाशी आलेला घास हा निघून गेलेला आहे आणि त्याच्यामुळे मोठं नुकसान सोसणं शेतकऱ्यांना कठीण होऊन बसलं आहे. म्हणून शेतकऱ्यांची विनंती आहे की आमचं जे नुकसान झालं आहे त्याची लवकर आम्हाला मदत करावी आणि या पुढच्या काळामध्ये जे संकट नेहमी येतं आहे त्या संकटातून बाहेर काढण्यासाठी काहीतरी उपाययोजना कराव्या अशा पद्धतीची विनंती सर्व शेतकरी बांधवांनी केलेली आहे. त्या अनुषंगानं या 2 दिवसामध्ये या भागातल्या नुकसानीचं पंचनामे.
बीड जिल्ह्यात गेल्या काही आठवड्यापासून झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचं मोठं आर्थिक नुकसान झालंय. सोयाबीन, उडीद, मूग, कापूस, बाजरी यासारख्या पिकांचं उत्पादन बाधित झालं असून शेतकरी मोठ्या संकटात सापडलाय. याच पार्श्वभूमीवर आज आम आदमी पार्टी बीड जिल्ह्यातर्फे जिल्हाधिकारी कार्यालयावर रुमण मोर्चा काढण्यात आलाय. तर या मोर्चाचं नेतृत्व माजी सैनिक आणि जिल्हाध्यक्ष अशोक येडे यांनी केलंय.
त्यामुळे शेतकऱ्यांच्या जमिनी वाहून गेल्यात, खांदू खांदू गेलेल्या आहेत. मालांचा तूर असेल, कापूस असेल, सोयाबीन असेल, यासारखी पिकं तर संपूर्ण बर्बाद झालेली आहे. सगळ्यात मोठं नुकसान झालेलं आहे फळबागांचं. त्या लोकांचं देखील खूप मोठं नुकसान झालं आहे, ज्यांची 10-10 वर्षाची तपस्या अशी झाडं खराब झालेली आहेत. परंतु ज्या पद्धतीनं महाराष्ट्र सरकार त्यांच्या पाठीशी उभा राहायला पाहिजे आणि तात्काळ घोषणा करायला पाहिजे, केलेला नाही. अशाच प्रकारे पंजाबमध्ये देखील वला दुष्काळ पडला होता आणि तिथे देखील महापूर येऊन खूप मोठं नुकसान झालं होतं. तिथली सरकारने तात्काळ 50,000 रुपये हेक्टरी नुकसान भरपाई शेतकऱ्यांना घोषित केली. मग महाराष्ट्र सरकार कोणाची वाट बघते? महाराष्ट्र सरकारने देखील 50,000 रुपये हेक्टरी नुकसान भरपाई.
कोल्हापुरात श्री छत्रपती राजाराम सहकारी साखर कारखान्याची यंदाची 41वी वार्षिक सर्वसाधारण सभा यंदाही गोंधळ आणि गदारोळातच पार पडली आहे. सभेच्या सुरुवातीपासूनच सत्ताधारी गटावर विरोधकांनी गंभीर आरोपांचा पाऊस पाडला. मयत सभासदांच्या वारस नोंदणीत भेदभाव होत असून सत्ताधारी आपल्या मर्जीने नावं लावत असल्याचा आरोप देखील राजर्षी शाहू परिवर्तन आघाडीने केलाय. त्याचबरोबर कारखान्याच्या वाढत्या खर्चामुळे हा कारखाना कर्जाच्या खाईत चालला असल्याचा आरोप विरोधकांनी केलाय.
राजर्षी शाहू छत्रपती परिवर्तन आघाडीच्या वतीनं या छत्रपती राजाराम साखर कारखान्याच्या सभेला आज या ठिकाणी आम्ही आलेलो आहे. कारखाना प्रशासनानं सभेच्या नोटीसमध्ये जी मुदत दिली होती त्या मुदतीत आम्ही सभासदांच्या हिताचे 15 प्रश्न कारखाना प्रशासनाला सादर केलेले आहेत आणि या ठिकाणी त्या प्रश्नांची उत्तरं घ्यायसाठी आम्ही आज या सभेला इथं आलेलो आहे. या ठिकाणी पोलीस प्रशासनानं आमची गाडी स्पीकरच्या आत जाऊ दिलेली नाही. आपण सर्व पत्रकार बंधू गेली 10 वर्ष साक्षीला आहात. कुठल्याही प्रकारे विरोधी सभासदांना बोलू दिलं जात नाही, त्यांना माईक उपलब्ध करून दिला जात नाही आणि यांच्या दडपशाहीचा निषेध म्हणून आम्ही या ठिकाणी आता थांबलेलो आहोत. आम्ही पोलीस प्रशासनाला विनंती केली आहे, तुम्ही आत कारखाना प्रशासनावर चर्चा करा, आम्हाला बोलायला माईक उपलब्ध करून द्या. आमच्या सभासद हिताचे जे प्रश्न आहेत त्या सभासद हिताच्या प्रश्नांची ते उत्तरं देऊ देत, आमची काही हरकत असणार नाही. पण याने अशा पद्धतीने जर दडपशाही केली तर याच ठिकाणी आम्ही समांतर सभा घेऊन आम्ही सत्ताधाऱ्यांचा निषेध करणार.
या बातमीसह आपण प्राईम टाईम बुलेटिनमध्ये इथेच थांबूयात. अशाच ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा News Uncut.